हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत कांद्याची पात. तर बरेच जणांना कांद्याची पात आवडत नाही, पण आपण साधी सिंपल कोणतीही भाजी असेल ना ती अशी टेस्टी बनवायची की सर्वांना आवडली पाहिजे आणि मन भरलं पाहिजे त्यांची ती भाजी खाऊन. तर हे पहा, आपण कांद्याची पात अशी बनवणार आहोत, सर्वांना खूप आवडेल. ज्यांना आवडत नाही कांद्याची पात ते सुद्धा आवडीने खातील. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक जोडी कांद्याची पात घेतली आहे. बारीक कापून घ्यायची अशी आणि स्वच्छ धुवून घ्यायची 2-3 वेळा आणि चाळणीत पाणी निथळण्यासाठी ठेवायची. आता त्याच्यामध्ये मी इथे एक बटाटा मिडियम आकाराचा घेतला आहे, त्याचे साल काढून असे बारीक तुकडे करून घ्यायचे. आता काय काय साहित्य फोडणीसाठी घेतले ते पाहूया. तर लसूण घेतले 3-4 पाकळ्या ठेचून घ्यायच्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, पातीचा कांदा घेतलाय थोडा कापून आणि एक टोमॅटो घेतलाय. तर मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. लसूण थोडा जास्त वापरायचा म्हणजे कांद्याची पात टेस्टी होते. कढईमध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं, जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरी चांगले तडतडले की यामध्ये लसूण टाकायचा आणि लसूण कच्चा अजिबात राहू द्यायचा नाही, छान त्याला लालसर रंग येऊ द्यायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर ना भाजीमध्ये उतरतो आणि भाजी चविष्ट बनते. तर लसूण आपण लालसर होईपर्यंत परतवून घेऊयात. किंवा तुम्ही मिरची आणि लसूण एकत्र ठेचूनसुद्धा वापरू शकता. ते पहा, लसूण चांगला लालसर झाला आहे. आता आपण बाकीचं साहित्य याच्यामध्ये टाकून घेऊया. तर इथे मी पातीचे जे कांदे होते ना ते कापून घेतले. तुम्ही आपण नॉर्मली जे साधा कांदा वापरतो तो कापून टाकला तरीसुद्धा चालेल. आणि मिरचीसुद्धा टाकून घेऊया. कांदा आणि मिरची थोडा वेळ परतवून घेऊयात. हे पहा, कांदा आणि मिरची चांगली परतवून झाली. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊयात. तर ज्यांना कोणाला टोमॅटो आवडत नसेल त्यांनी नाही टाकला तरीसुद्धा चालेल. फक्त मिरची बाकीचे साहित्य टाकूनसुद्धा बनवली तरीसुद्धा ही भाजी खूप टेस्टी होते. तर टोमॅटो आपण आता इथे परतवून घेतला आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकूयात, पाव चमचा धना पावडर टाकूया आणि पाव चमचा जिरे पावडर टाकूया. मसाले तुमच्याकडे जे असतील ते टाकले तरीसुद्धा चालेल. आता हे परत एकदा सर्व मिक्स करून घेऊयात. तर जास्त काही आपण इथे मसाले वापरलेले नाही आहेत. मोजक्या साहित्यात ही कांद्याची पात खूप टेस्टी होते. तुमच्याकडे फक्त धना पावडर किंवा गरम मसाला असेल ना तो जरी टाकला ना तरीसुद्धा चालेल. आता आपण इथे कांद्याची पात चाळणीमध्ये ठेवलेली पाणी निथळण्यासाठी, त्याच्यामधलं सर्व पाणी निथळून गेले. आता आपण ही कांद्याची पात फोडणीमध्ये टाकून घेऊया. आणि केव्हाही कांद्याची पात बनवताना ना अगोदर कांद्याची पात धुवून चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवायचं, म्हणजे जास्त प्रमाणात पाणी त्यामध्ये जात नाही आणि ओलसर भाजी होत नाही कांद्याच्या पातीची. तर आपण आता इथे पात टाकून घेतली आहे आणि एक बटाटा चिरून घेतला आहे तो सुद्धा टाकून घेतला आहे. आता हे मिक्स करून घेऊयात.
तर सर्व आपण इथे हे मिक्स करून घेतले. आता यामध्ये मी एक मूठभर मुगाची डाळ भिजवून घेतली, ती सुद्धा टाकून घेते. तर अशा पद्धतीने ही भाजी बनवली ना तर खूप टेस्टी बनते. नक्की एकदा करून पहा. तुमच्या घरामध्ये जर कोणाला कांद्याची पात आवडत नसेल ना, अशा पद्धतीने करून पहा, सर्वांना खूप आवडेल. तुम्ही घरी खायला बनवू शकतात किंवा मुलांच्या टिफिनमध्ये किंवा मिस्टरांच्या टिफिनमध्ये सुद्धा हे देऊ शकतात. तर आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेतले. त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि कमी गॅसवरती हे कांद्याची पात 2 ते 3 मिनिट शिजवून घेऊयात. तर कांद्याची पात शिजायला जास्त वेळ लागत नाही, लगेच शिजली जाते. तर 2-3 मिनिटांनी आपण उघडून पाहूयात. तर कमी गॅसवरती ही वाफेवर कांद्याची पात आपण शिजवून घेणार आहोत. तर पाहू शकतात लगेचच ही शिजली जाते. तर आपण बटाटा बारीक कापून टाकायचा, म्हणजे कांद्याच्या पातीसोबत बटाटासुद्धा मऊसूद शिजला जातो. आता आपण 2-3 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेतले. आता झाकण ठेवायचं नाही, असंच हे वाफेवरती आणखीन 3-4 मिनिट शिजवून घ्यायचं. तर झाकण न ठेवता अधूनमधून हे हलवून घ्यायचं. तर पाहू शकतात व्यवस्थित इथे कांद्याची पात आणि बटाटा चांगली शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊयात. तर तुम्हाला आवडत नसेल ना तर नाही टाकला तरीसुद्धा चालेल, पण कांद्याच्या पातीमध्ये शेंगदाण्याचा कूट खूप छान लागतो. फक्त डाळ टाकली तरी चालेल, पण आमच्या घरामध्ये सर्वांना शेंगदाण्याचा कूट टाकून केलेली कांद्याची पात खूप आवडते. तर इथे जाडसर शेंगदाण्याचा कूट मी 2 चमचे टाकून घेतला आहे. आता परत एकदा हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि कूट न जाडसर टाकायचा, बारीक टाकायचा नाही. जाडसर कूट टाकल्यामुळे ही भाजी खायला खूप चांगली लागते. तर परत एकदा मिक्स करून घेऊयात. तर ऑलमोस्ट आपल्या इथे कांद्याची पात तयार झाली आहे. तुम्ही तर पाहिलंच आहे 6 ते 7 मिनिटांमध्ये कांद्याची पात किती पटकन झाली आहे. तर साधी सिंपलसुद्धा भाजी आपण अशा पद्धतीने बनवली ना तर खूप टेस्टी बनते. नक्की एकदा करून पहा तुम्ही जर केव्हा कांद्याची पात अशी बनवली नसेल तर. तर आता आपली भाजी इथं झालेली आहे. तर ही सर्व भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. ही भाजी जेवढी दिसायला छान दिसते तेवढीच खायला टेस्टीसुद्धा लागते. तर अशा पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा. मी ही भाजी प्लेटमध्ये काढून घेते. तर झटपट आपली इथे कांद्याची पात तयार आहे. दिसते ना एकदम भन्नाट, कोणाला कळणार नाही की कांद्याची पात बनवले. तुम्ही अशीच त्यांना न सांगता खायला द्या, त्यांना समजणार पण नाही की ही कांद्याची पात आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे कांद्याच्या पातीची रेसिपी पाहिलेली आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.